हे जे मी तुम्हाला बोलतो, तुमच्याशी चर्चा करतो, हे फक्त मी मित्रांनो माझ्या शेतातल्या अनुभवावरती बोलतो. मला जो अनुभव आला ह्या चार पाच वर्षामध्ये त्यावरती बोलतो मित्रांनो मी. तर एक चर्चा म्हणून वेगवेगळे विषय घेऊन सतत तुमच्या समोर येतो. कदाचित चुकीचंही असेल, बरोबर असेल, परंतु तुम्हाला थोडासा विचार करायला पण काय हरकत नाही. तर हे गेल्या वेळेस तुम्हाला एक व्हिडिओ टाकला होता मित्रांनो, वेळेच्या लवकर अगोदरच झाडाला फुलधारणा म्हणून. तर ह्याची पूर्णपणे ह्या झाडाची फुलं लकडली होती आणि गळूनही गेली होती. तर मित्रांनो आता परत ह्या झाडाला फ्लावरिंग स्टार्ट झालेलं आहे. तर मित्रांनो तानावरतीही भरपूर गोष्टी अवलंबून असतात, ते झाड कितपत ताण घेतं वगैरे. तर अशा बारीक सारीक गोष्टी असतात की ज्या अनुभवाने तुम्हाला समजून जाईल. आता माझ्याही झाडांना आता काही झाडांना भर फुलं भरपूर लागतात, काही झाडांना आता सुरू झालेलं आहे थोडं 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 थोडंसं फुलं झाड काढत चाललेलं आहे. काही झाडं डॉर्मन्सी लवकर सोडतात, काही झाडं सोडत नाहीत, त्याच्यामुळे थोडा उशीर घेतो. आणि ह्या वर्षी थोडंसं नियोजन बदललेलं आहे मी. तर पहिल्या वर्षी मित्रांनो अनुभव म्हणून जस्ट शेअर करतोय मी तुमच्याशी. पूर्वी काय केलं होतं मित्रांनो, मी काय करत ह्या दंडावाटी पूर्णपणे झाडांना पाणी द्यायचो. आणि काय व्हायचं, झाडाला पूर्णपणे पाणी दिले की झाडांना एकदम जबरदस्त फुलं लकडायची. परंतु मित्रांनो ती फुलं फळामध्ये सेटिंग पण त्याचं झालेलं नव्हतं, एकही फळ सेट झालं नाही. नंतर नंतर काही झाडांना फुलं लागून सेट झालंही. आणि परत तशा अडचणी आल्यामुळे ह्या वर्षी मी काय केलं तर झाडांना डायरेक्ट थोडं थोडंच पाणी द्यायला चालू केलं, म्हणजे गरजेपुरतं, जेणेकरून जमिनीमध्ये मॉइश्चर मेंटेन होईल याची दक्षता घेतली. तर त्यामुळं काय झालं, आता फ्लावरिंग पण खूप छान पद्धतीनं निघू लागलेलं आहे. थोडं थोडं जरा थोडंसं ह्याचं गमत जुळोस तर थोडा उशीर होईल मित्रांनो, पण मी तुमच्याशी अनुभव शेअर करायला मात्र थांबणार नाही. शेतात ज्या बारीक सारीक गोष्टी घडतायत ते अपडेट मित्रांनो तुम्हाला निश्चित देईन, जेणेकरून इतर माझ्या शेतकरी बांधवांनाही याचा फायदा होऊन जाईल. तर बघा मित्रांनो, झाडांना फ्लॉवरिंग चालूच आहे बरं का, म्हणजे थोडं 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 पाणी देत हे करतोय, झाडांची फुलं निघतायत. काही ठिकाणी सेटिंग होते, काही ठिकाणी फुलं खराब पण होत आहेत. आता काही ठिकाणी हवा सेटिंग झालेलं आहे. अजून हे झाडं डॉर्मेन्सीमध्येच आहेत, ह्यांची डॉर्मेन्सी सावकाश निघून जाईल, ह्याला परत एकदा फ्लॉवरिंग होऊन जाईल. हो पूर्णपणे डॉर्मेन्सीमध्ये झाड आहेत मित्रांनो अजून.
आणि संक्रांतीनंतर मात्र ह्याला जबरदस्त फ्लॉवरिंग होऊन जाईल. हवा मित्रांनो, इथं सेटिंग झालेलं आहे, पेटल फॉल झालेला आहे पूर्णपणे. नाही का, पेटल फॉल झालेला आहे. आणि अँटीने पण बघा, अँथर खूपच जबरदस्त आहे. आहे का हो, हे डॉर्मन्सी झाड या पद्धतीने सावकाश सोडत असतं मित्रांनो. तर या अशा अशा बारीक सारीक गोष्टी असतात, अनुभवाने शेअर करू शिकावं लागतं मित्रांनो हे. आणि निश्चितच तुमच्याही सगळ्यांच्या झाडांना निश्चितच फ्लॉवरिंग होईल. थोडंसं टेम्परेचर असेल, ह्युमिडिटी असेल, तर ह्या बारीक सारीक गोष्टी असतील, स्ट्रेस असेल. मित्रांनो काय बोलतोय मी का, तर हे सफरचंदचं जे पीक आहे ना मित्रांनो, हे खूप सेन्सिटिव्ह आहे. हे खूप खूप सेन्सिटिव्ह असल्यामुळे मी म्हणतो.